श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
आमदार धडाडीचे जतचे विधानसभेचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर शेठ यांच्या यूथ फाउंडेशनच्या वतीने व यांच्या मार्गदर्शनाखाली सोळावी राज्यस्तरीय कायाकिंग कनोईंग चॅम्पियनशिप म्हणजे बोटिंगच्या स्पर्धेचं आयोजन करण्याचं ठरलेलं आहे. आणि त्यानुसार आम्ही सर्व पदाधिकारी तसेच माननीय पडळकर साहेब शेठ साहेबांचे प्रेमी आणि कार्यकर्ते तसेच सर्व भाजपचे मार्गदर्शक कार्यकर्ते सर्वांनी मिळून आम्ही इथं या बिरनाळ तलावावर आलेलो आहे. आणि एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं ऑलिम्पिकमध्ये खेळ असलेला कायाकिंग कनोईंग या वॉटर स्पोर्ट्स आणि ड्रॅगन बोट याच्या राज्यस्तरीय भव्य दिव्य स्पर्धेचं आयोजन त्यांच्या मार्गदर्शनाने करणार आहोत. यासाठी आम्ही सर्व इथं आलेलो आहेत आणि हा एक जतसाठी एक पर्वणी ठरणार आहे. पहिल्यांदाच या भागात या नौकानयनाचा थरार साहसी खेळांचा बघायला मिळणार आहे. तरी सर्व जतकरांना मी आवाहन करतो की या स्पर्धेसाठी आपण आवर्जून इथं उपस्थित राहावा. आणि हा जो स्पर्धेचे आम्ही तारीख ठरवलेला आहे चार पाच सहा जुलै या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आणि यासाठी सर्व पदाधिकारी, माननीय पडळकर साहेबांचे प्रेमी आणि यूथ फाउंडेशन यांच्या सर्वांच्या वतीने हे एक भव्यदिव्य साहसी नौकानयन म्हणजे कायाकिंग कनोईंग आणि ड्रॅगन बोटच्या स्पर्धेचं आयोजन करत आहे. तरी सर्वांना मी आमंत्रित करत आहे. धन्यवाद.
सांगली जिल्ह्याचं शेवटचं टोक. माझं वय आज त्रेसष्ट आहे. तेव्हापासून मी बघतोय वसंतदादांच्या काळापासून म्हैसाळ योजना या माध्यमातून ह्या भागाला पाणी मिळावं एवढं प्रयत्न आज अनेक वर्ष लुटली, पण आज गेल्या पाच दहा वर्षात हे सरकार आल्यापासनं या मासाला जत शहराला भागाला पाणी एवढं मुबलक झालं की आमच्याकडं सांगलीला दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस आणि एकवीस महापूर आला. त्या महापुरातनं सरकारनं डोक्यात घेतलं की येणाऱ्या महापूर वर्षाला पूर आला की आपली त्या भागातली जत भागातली तलाव भरून घ्यावेत. पण जिथं कृष्णा तिथं आम्ही गेले अनेक वर्ष ऑलिम्पिक दर्जाचा हा खेळ रोईंग सांगलीमध्ये वाढला. सांगलीमध्ये अनेक राज्यस्तरीय स्पर्धा झाल्या, त्या ठिकाणी आज नॅशनल होतील. पण मागच्या दोन चार राज्यस्तरीय स्पर्धेला या जत भागातले भाग्यविधाते आज गोपीचंद शेठ स्पर्धेला आले होते. त्याच वेळेला त्यांनी सांगितलं तर माझ्याही भागात आपण निश्चित स्पर्धा घेऊ. यापूर्वी आम्ही आटपाडीला एक वर्षापूर्वी तिथेही पाहणी झाली होती, पण योगायोगानं आज आपल्या विधानसभेचे आमदार झालेत आणि त्यांनी आम्हाला विनंती केली की एक राज्यस्तरीय स्पर्धा आम्हाला द्या, आपण नियोजन करू. त्या ह्याच्यातनं आज मी महाराष्ट्र कॅनो कायकिंग असोसिएशनचा उपाध्यक्ष आहे. मगाशी बोललेले Datta Patil India Federation joint secretary आहेत. आज इथं सांगली जिल्हा असोसिएशनचे उप
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.